पाताळगंगा नदीकिनारी पाणमांजरांच्या जोडीचा वावर दिसून आल्याने निसर्गप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मासे हे मुख्य अन्न असलेले पाणमांजर जलाशय परिसरातील जैवविविधतेचे महत्त्वपूर्ण द्योतक मानले जाते. खोपोलीजवळ डोंगरातून उगम पावणारी पाताळगंगा नदी सुमारे तीस ते पस्तीस किलोमीटरचा प्रवास करत खाडीला जाऊन मिळते. गेल्या काही वर्षांपासून नदीवर रासायनिक प्रदूषणाचा मारा तसेच जलपर्णीचा वेढा यामुळे नदीतील जीवसृष्टीवर विपरीत परिणाम झाला आहे. तरी देखील नदीकिनारी मांगूर माशांची पैदास करणारे तलाव असल्याने परिस्थितीत काही प्रमाणात बदल झाला आहे. या तलावातील मृत मासे नदीत टाकले जात असल्याने पाणमांजरांना सहज खाद्य उपलब्ध होत असून त्यांचा वावर वाढल्याचे दिसून येत आहे. मंगळवारी लोहप गाव हद्दीतील नदीकाठच्या कातळावर पूर्ण वाढ झालेल्या पाणमांजरांच्या जोडीचा वावर पाहून परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. स्थानिकांच्या मते, प्रदूषण कमी झाल्यास आणि नदीतील मासेमारी संतुलित ठेवल्यास पाणमांजरांचा वावर आणखी वाढू शकतो. Janoday करिता मनोज कळमकर, khalapur.